जाहीर निमंत्रण श्री क्षेत्र जत यात्रा 2024, श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी मंदिर देवस्थान जत. सर्व भाविक भक्तांना कळवण्यास आनंद होत आहे की सालाबादप्रमाणे श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी यांची यात्रा दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी भरवण्यात येणार आहे. यानिमित्त विविध एकदिवसीय कार्यक्रम आयोजित केले. दिव्य सानिध्य व शुभाशीर्वाद सुप्रसिद्ध श्री गुरुदेव आश्रम बालगावचे परमपूज्य डॉक्टर अमृतानंद महास्वामीजी. तरी सर्व भाविक भक्तांनी यात्रेस उपस्थित राहून देवी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. निमंत्रक श्री बसवराज अलगूर महाराज, संस्थापक अध्यक्ष.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सनमडी येथे तुकाराम बाबांनी दिला मदतीचा हात. जत तालुक्यातील सनमडी येथील झोपडी वजा घरात गॅसचा स्फोट झाला होता. या आगीत 4 मोठ्या शेळ्या व 4 कोकरी दगावल्या होत्या. घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते. या घटनेची माहिती मिळताच चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी सनमडी इथे धाव घेत ज्यांचं घर जळालंय त्यांना तातडीने मदतीचा हात दिला. यावेळी मानव मित्र संघटनेचे गंगय्या स्वामी, सलीम अफराद, सागर सरगर आदी उपस्थित होते. सनमडी येथील नागू ज्ञानू महारनूर यांचे शेतात छप्पर वजा घर आहे. घरात आजोबा व नात दोघेच राहतात. शुक्रवारी रात्री स्वयंपाक झाल्यावर घराचे दार बंद करून बाहेर झोपले होते. रात्री 1 ते 2 वाजताच्या सुमारास छप्पर वजा घरास आग लागून गॅस सिलेंडरचा स्फोट झाला व पूर्ण घर स्फोटात बेचिराख झाले. या आगीत 4 मोठ्या शेळ्या व लहान 4 शेळ्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. या आगीत घरातील धान्य, सोने, रोख रक्कम, संसार उपयोगी साहित्य जळून अंदाजे 3 लाखांचं नुकसान झाले. तुकाराम बाबा यांनी महारनूर कुटुंबियांची भेट घेत त्यांना धीर दिला. बाबांनी महारनूर कुटुंबियांना रोख रक्कम देत सहकार्य केले. यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले, जत तालुक्यात उन्हाळ्यात घरे जळण्याचं प्रमाण अधिक आहे. ग्रामस्थांनी दक्षता घेतली पाहिजे. तालुक्यात अशी घटना घडताच प्रशासनाने तातडीने मदत करणं अपेक्षित आहे. या दुर्घटनेत महारनूर कुटुंबियांचं मोठं नुकसान झालंय. सर्वांनी त्यांना सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.